अरे, वीर ज्याचा मुलगा धन्य ती माई, वीर ज्याचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचं जिजाऊ, ती शिवरायाचीच आई होती. ती खुल्ला टाळ्या वाजवा, तुम्हाला असं वाजवू नका ना, वाजवा, खुल्ला वाजवा ना. कारण आपण आज एवढा सुंदर सप्ताह करतो, कुणामुळे करतो? कुणामुळे करतो? आपल्या राजांमुळे करतो. डोक्यावर पदर, कपाळाला कुंकू, दारात तुळस, कुणामुळे? आपल्या राजामुळे. म्हणून आपल्याला आपल्या जर राजांचा थोडा जरी विषय काढला तर आपल्या अंगातलं रक्त सळसळलं पाहिजे. म्हणून पहिलं कुणाला धन्यता? आपल्या राजांना धन्यता दिली पाहिजे. घाबरू नका बरं टाळी वाजवायला. आपण काही करत नाही, आपण फक्त आपले छत्रपती शिवरायाचं गुणगौरव गातो, कारण आवश्यक आहे गाणं. इतिहासाच्या पानावर शिवचरित्राची गाथा आणि अभिमानाने सारा समाज झुकतो त्यांच्या चरणी माथा. का झुकला? त्यांचे कार्य तसे होते महाराज. अरे, हिंदुस्तान पे राज्य किया क्योंकि उसकी जिस्म फौलाद की थी. अरे, हिंदुस्तान पे राज्य किया क्योंकि उसकी जिस्म फौलाद की थी. किसी के आगे सर नहीं झुकाया क्योंकि वो मराठे की औलाद थी, क्योंकि वो मराठे की औलाद थी. कोण होत? असा राजा त्या जिजाऊ आई साहेबांनी आपणाला दिला. असा वाघ जन्माला घातला. कोण? माझी.